नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्र हो, आपल्या राज्याचे एक ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार हे राज्याचे सांस्कृतिक मंत्री देखील आहेत. मागे लंडनहून शिवरायांच्या वाघनखं आणण्याचा एक फुसका फटाका यांनी फोडला होता आणि मग ते सगळं फुसकं ठरलं होतं. तर यांनी आता हे इलेक्शन लढत आहेत खासदारकीचं. तर यांचा जो डेस्परेशन आहे ते त्यांच्या एका भाषणातनं दिसतं. त्या एका भाषणामध्ये त्यांनी काँग्रेसवर आरोप केला आहे आणि भाऊ आणि बहिणीच्या संदर्भात अत्यंत अश्लील, अत्यंत आक्षेपार्ह, म्हणजे गल्लीतले जे असंस्कृत लोक असतात किंवा भाजप आर एस एसचे जे अंधभक्त असतात, जे लो लेवलचं बोलतात, अशा लेवलचं ते भाऊ आणि बहिणीच्या नात्याबद्दल बोलले. आता त्यांनी कोणत्या भाऊ आणि बहिणीबद्दल बोललं आहे मला माहीत नाही, पण हे टिपिकल ही जी आर एस एसची जी मनुवादी ब्राह्मणवादी जी प्रथा आहे की चारित्र्य हनन करायचं कोणाचं तरी समोरच्याचं, तर याच्यात ते स्पष्ट बोलले नाहीत कोण भाऊ आणि बहीण, परंतु ते किती घाण बोललेत सुधीर मुनगंटीवार. हे असा विचार करतात आणि तो डोक्यात त्यांच्या सडक्या डोक्यात आलेला विचार हा तोंडाद्वारे बोलतात, बाहेर पाडतात, तो देखील इलेक्शनच्या प्रचारसभेमध्ये सगळ्यांसमोर. यांची लायकी बघा, यांची नैतिकता बघा. तर आता हा जो त्यांचा जो व्हिडिओ आहे हा व्हायरल झालेला आहे आणि तो मी त्यांच्या एका यूट्यूबवर मला तो मिळाला, मी देखील शेअर केला, तो मी तुमच्यासाठी आता तुम्हाला ऐकवून दाखवतो. तर ऐका.
अरे एका सख्ख्या भावाला सख्ख्या बहिणी सोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे हे काँग्रेसवाले, देशाचे तुकडे तुकडे करण्याची भाषा करण्याची काँग्रेसवाले.
आता या माणसाला म्हणजे नेमकं झालं काय आहे?
अरे एका सख्ख्या भावाला सख्ख्या बहिणी सोबत.
हा मंत्री आहे आणि सांस्कृतिक मंत्री आहे आणि भाजप आर एस एसच्या स्वतःला संस्कृतीचे रक्षक म्हणणाऱ्या पक्षाचा हा मंत्री आहे आणि तो बोलतो काय आहे? एका भावाला एका बहिणीला कपडे काढून काय काय म्हणजे काय काय बोलतोय, कोणाबद्दल बोलतोय, काय म्हणायचं काय या माणसाला? एक वेड बीड लागलंय की काय, सायको झालाय का, मानसिक झालाय का हा माणूस? अशा पद्धतीचं बोलतोय स्टेजवरून. तपासलं पाहिजे या माणसाने, याला माणसा याच्यावर आक्षेप घेतला पाहिजे, निवडणूक आयोगाने याला बाद केला पाहिजे इलेक्शनच्या सगळ्या प्रक्रियेमधून. असलं घाण बोलणाऱ्या माणसाला, इतकं बिभत्स बोलणाऱ्या माणसाला. मित्रांनो, आता हे झालं यांचं बोलणं, पण यांची स्वतःची हिस्ट्री यांना माहीत आहे का? भाजपचा एक मंत्री पूर्वमंत्री, हा आम आदमी पार्टीमध्ये होता आणि त्याने त्यावेळेला दिल्लीच्या विधानसभेमध्ये नरेंद्र मोदींबद्दल अत्यंत विद्रोही असं कथन केलं होतं की जे सुप्रीम कोर्टामध्ये देखील हे नोंद झालेली आहे, ही केस आहे आणि त्या केसच्याबद्दलचा वृत्तांत त्याने विधानसभेच्या पटलावर मांडून दाखवला होता. त्याचा ऑडिओ तुम्हाला ऐकवतो. तर हा व्हिडिओ मी फेसबुकवर पोस्ट केलेला, ऐका.
जाएंगे करके उस महिला का फोन बंद करा के सरकारी गाड़ी में बैठा के पीछे वाले दरवाजे से नरेंद्र मोदी के घर लेके जाया जाता है। और उसके बाद she was taken to the first floor and given a room across the chief minister's bedroom. उसको फर्स्ट फ्लोर में ले जाते हैं और मोदी जी के बेडरूम के बगल वाले कमरे में कहते हैं, तुम्हें यहीं रहना होगा। अगले दिन वो महिला लिखती है कि होली का त्योहार था अगले दिन, बहुत सारे लोग मोदी जी से मिलने आए, लेकिन मोदी जी केवल थोड़ी देर के लिए नीचे गए मिलने के लिए, उसके बाद वापस कमरे में आ गए। उन मिलने वालों में आनंदीबेन पटेल भी गई थी। Shri Modi attended to them briefly and return to his quarters. और थोड़ी देर के लिए लोगों से मिले, उसके बाद अपने कमरे में वापस आ गए। ये महिला इस बीच में बीमार भी होती है। She developed a fever and requested a physician. वो कहती है मेरी तबीयत खराब है, किसी डॉक्टर को बुला दो। तो मोदी जी क्या कहते हैं उससे? मोदी जी उससे कहते हैं कि calling a physician is impossible, doctor को तो हम बुला ही नहीं सकते, किसी को पता लग जाएगा कि तुम यहाँ पे आई हुई हो। और उसके बाद मोदी जी उसको अपने जीवन की घटनाएं सुनाने लग जाते हैं और अगले बार उसको कार से भेजा जाता है।
आता हे जे आहे मित्रांनो, हे ऑफिशियली दिल्लीच्या विधानसभेमध्ये नरेंद्र मोदींबद्दल सांगितलं गेलेलं आहे, लक्षात घ्या. आणि हे ऑफिशियल आहे, हे मॅटर कोर्टात देखील गेलेलं आहे. <clears throat> मोदींच्या सी एम आवासमध्ये ते सी एम असताना एक महिलेला आणलं गेलं होतं आणि हे प्रकरण खूप गाजलं होतं. याला स्नूपगेट प्रकरण म्हणतात. आणि या महिलेचा पाठलाग अमित शहांनी पोलीस, गुजरातचं पोलीस लावून केला होता आणि ते प्रकरण, त्याची ऑडिओ क्लिपसुद्धा ही त्या दिल्लीच्या विधानसभेमध्ये सांगितली गेली, त्याचं सगळे डिटेल्स दिले गेले. या महिलेबद्दल मोदीजींना शंका होती की हिने काही ट्रॅप लावला आहे का, हिच्यामार्फत आपलं काही रेकॉर्डिंग केलं गेलं आहे का, अशा अर्थाचं ते प्रकरण होतं. आता पुढचा जो एक <clears throat> मुद्दा आहे तो हा की हे स्वतःला सांस्कृतिक संघटन म्हणणारे जे भाजपावाले आहेत, आर एस एसवाले आहेत, त्यांचा इतिहास काय आहे? तर त्यांच्या जनसंघ, भाजपाच्या आधी हा जनसंघ नावाचा पक्ष होता, यांचे संस्थापक सदस्यांमधले एक महत्त्वाचे नेते बलराज मधोक, म्हणजे तीन जे टॉप नेते होते त्यांच्यातले एक हे होते. यांनी अटल बिहारी वाजपेयींबद्दल काय लिहिलेलं आहे, हा एक पुस्तक आहे जिंदगी का सफर, याच्यामध्ये ते काय लिहितात, ही पोस्ट आहे, ती पोस्ट मी तुम्हाला वाचून दाखवतो. ते लिहितात, कुछ समय पूर्व जब मैं जनसंघ का अध्यक्ष था, केंद्रीय कार्यालय मंत्री जगदीश प्रसाद माथुर ने, जो अटल बिहारी के साथ ही तीस राजेंद्र प्रसाद रोड पर रहता था, मुझसे शिकायत की थी कि अटल ने उस मकान को व्यभिचार का अड्डा बना रखा है. वहाँ नित्य नई नई लड़कियाँ आती है. अब सिर से पानी गुजरने लगा है. इसलिए जनसंघ के वरिष्ठ नेता होने के नाते यह बात मैंने आपके नोटिस में लाने की हिम्मत की है. मुझे अटल के चरित्र में के विषय में कुछ जानकारी थी, परंतु स्थिति इतनी बिगड़ चुकी है यह मैं नहीं जानता था. मैंने अटल को अपने निवास पर बुलाया और बंद कमरे में उससे जगदीश प्रसाद माथुर द्वारा कही गई बातों के विषय में पूछा. उसने जो सफाई दी उससे जगदीश प्रसाद माथुर की बात और साफ हो गई. तब मैंने उसे सुझाव दिया कि वह विवाह कर ले, अन्यथा वह तो बदनाम होगा ही, जनसंघ की छवि को भी धक्का लगेगा. अब साथियों, <clears throat> आता मित्रांनो, या ज्या गोष्टी आहेत याच्याबद्दल काँग्रेसमधले नेते, गांधी परिवार असो किंवा इतर जे ज्येष्ठ नेते आहेत, हे काहीही पर्सनल चरित्र हनन त्यांच्यावर करत नाहीत, याच्याबद्दल बोलत नाही, कारण ते त्यांचं पर्सनल लाईफ आहे. परंतु हे जे संघी आहेत, भाजपा अर्धवट जे लोक आहेत, जे अ असंस्कृतिक असंस्कृतपणा जो आहे यांचा हा आणतात आणि मग कधी काँग्रेस की विधवा सोनिया गांधींना म्हणतील, कधी छप्पन करोड की गर्लफ्रेंड, पचास करोड की गर्लफ्रेंड ह्या काँग्रेसच्या नेत्याच्या बायकोबद्दल म्हणतील किंवा कोणाला शूर्पणखा म्हणतील, अशा प्रकारचं वर्तन हे करतात. तर ह्या असंस्कृत लोकांना यांची जागा दिसली पाहिजे. हे हारायला आलेत म्हणून हे असे वेडसर वागायला लागलेले आहेत. यांना यांची जागा दाखवा इलेक्शनमध्ये, म्हणजे आपल्या देशाच्या राजकारणामध्ये काही सुसंस्कृत सभ्य लोक राज्यात येतील, सत्तेत येतील, केंद्रात जातील आणि ते आपलं राज्य सांभाळतील. I hope you understand this point. Share करा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.